माझं नाव उद्धव रुपचंद माळी, राहणार शिंदी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
ते कागद हातात घ्या आणि मला शूट करू.
ते राहुल चव्हाण म्हणून एक व्यक्तीने माझ्या मुलाला कामाचा आमिष दाखवून आमच्याकडून सहा लाख रुपये रोकड कॅश घेऊन साडेचार लाख रुपये कॅश, दीड लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले.
ताई, तुम्ही पण घ्या. असं बसून राहा फक्त.
परत त्या कामाचा आमिष दावून आम्हाला परत अजून एक काम दिलं, तिथे एक लाख रुपये टाकले. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले नाही. परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला एक चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या.
पोलीस स्टेशनच्या पुढे गेलेच नाही तुम्ही आता.
पण ते चेक बाउन्स होऊन परत आले. परत त्याला विनवणी केली.
चेक बॉन्ड झाल्यावर तुम्ही गुन्हा दाखल
विनवणी केली तर म्हणे टाळाटाळ टाळाटाळ करून परत त्याचं केसेस केले. केसेस करूनसुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला. त्याला एक दिवसाचे कोठडी केली आणि लगेच सोडून दिलं.
करा.
तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर?
कागद हातात घ्या आणि मला शूट करू.
शिंदी.
आज जो तुम्ही ज्याला पैसे दिले तो कोणत्या गावचा?
तो जामनेरचा आहे.
ताई, तुम्ही पण घ्या.
तुमची आणि त्याची ओळख कुठे झाली?
ओळख त्या मुलाचा मित्र होता ना, आर एस एसचं काम करायचा मुलगा बी आणि त्याचा मित्र बी, तो पण आर एस एसमध्ये होता.
असं बसून राहा फक्त.
तर त्याने आर एस एस म्हणून ते मित्र मित्र जोडून मग आर एस एसवाल्यालाच काम देऊन आपण आपल्या आर एस एसवाले मोठे करायचे बुवा असं आमिष दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे घेतले.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
भडगाव.
भडगाव पोलीस.
आता नेमकी मागणी काय तुमची?
भडगाव पोलीस. मागणी माझे पैसे मला परत मिळावं म्हणून तीच मागणी, दुसरं काही नाही.
पोलीस स्टेशनच्या पुढे गेलेच नाही तुम्ही आतापर्यंत.
त्याचा काही फोटो वगैरे आहे तुमच्याकडं?
मी हात हातमजुरी करणारा माणूस.
किती वर्षापासून, किती दिवसापासून संघर्ष सुरू आहे तुमचा?
चेक बॉन्ड झाल्यावर तुम्ही गुन्हा दाखल
दोन हजार वीसमध्ये पैसे दिले त्याला.
दोन हजार वीस.
दोन हजार वीसमध्ये.
थोडं जोरात बोला.
एक मिनिट हा.
मला
थांबा थांबा थांबा.
एक मिनिट, एक मिनिट. थोडं कडक शब्दात बोला.
हो
ओके.
स्टार्ट.
करा.
आतापर्यंत
कागद हातात घ्या आणि मला शूट करू.
माझं पुष्कळ हे नुकसान बी झालं. माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही.
ताई, तुम्ही पण घ्या.
मी दुसऱ्याकडून पैसे काढले, ते पण माझ्याकडे कर्ज झालं. त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही. म्हणून हात जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणून.
आता तुमच्यावर उपासमारीची वेळ आली.
उपासमारीची वेळ आली जी, मी हातमजुरीवाला माणूस आहे.
आपण पुढील काही कठोर पाऊल उचलणार आहेत का?
आत्मदहन वगैरे नाही, आम्ही सांगू तेव्हा आम्ही सांगू.
तो आत्महत्याच करावा लागेल, दुसरा पर्याय काहीच नाही माझ्याकडे.
करा तुम्ही.
जर एक.
मला आतापर्यंत सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मालाकडे पर्याय नाही आहे, मी सीधा आत्मदहन करणार आहे.
चेक बॉन्ड झाल्यावर तुम्ही गुन्हा दाखल.
Okay, best.